नमस्कार, ऑल इंडिया न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी Nazir Mulani, all India news.
जय महाराष्ट्र. मी सचिन राठोड, मनसे विभाग अध्यक्ष व बोईसर विधानसभा चिटणीस, महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेना. आज नजीर Mulani न्यूजच्या माध्यमातून आपल्याला सांगू इच्छितो की वसई ईस्टला स्टेशनला अ, सर्व रिक्षावाले आपल्या कार्यालयामध्ये आलेले दोन दिवस झाले. मला बोलले की सचिन भाऊ, असा असा विषय आहे की आम्हाला रिक्षा जायला पण सुद्धा एवढे खड्डे पडलेत रिक्षा स्टँडला की आम्हाला खूप त्रास आहे, की भाऊ तुम्ही काहीतरी करू शकता का? मी तिकडे गेलो, माझी टीम गेली, सगळे आम्ही पोरं गेलो तिकडे आणि सभासद रिक्षावाले पण होते सगळे. आम्ही जाऊन मी पत्रव्यवहार पण केला नगरपालिकाला, पण काही विषय नाही, काही कारवाई करत नाही, काय नाही, कामं करत नाही, काय नाही. आम्ही पहिले पण मी दहा दिवसा अगोदर पण हे विषय मी नगरपालिका महानगरपालिकेला पत्रव्यवहार केलेला, पण त्या लोकांनी काही रिस्पॉन्स दिला नाही. आता पाऊस पडला, पाणी भरतो तिकडे, पॅसेंजरला पण एवढा त्रास, रिक्षावाल्याला पण त्रास. शेवटी रिक्षावाले माणसंच आहेत ना, हा रिक्षा कसे घेऊन जाणार? टॅक्स भरतात ना तुम्हाला, टॅक्स पण भरतात, तुम्हाला टॅक्स पाहिजे. हा शेवटी महानगर पत्रव्यवहार केला तर तुम्ही तरी काम करायचं नाही तुम्हाला. पण शेवटी आम्ही बघितलं, सर्व बघितलं की आम्ही आता करेल उद्या करेल, पण महानगरपालिका काही काम करत नाही. शेवटी सर्व रिक्षावाले या इतर असेल, मी असेल या माझी टीम असेल, स-, सर्व स्वतःच्या खिशातून पैसे काढून आम्ही दहा ते पंधरा हजार खर्च केलं आणि आम्ही स्वतः ते रिक्षा स्टँडला पूर्ण रोड बनवून करून घेतलाय. मी सोशल मीडियाला पण टाकलाय, ग्रुपला पण टाकलाय. पण एवढं सांगू इच्छितो की महानगरपालिकाला लक्ष हा का लक्ष देत नाहीये, हे फक्त प्रश्न, एवढा प्रश्न मी महानगरपालिकेला विचारू शकतो की तुम्ही कोणत्या पण विषयामध्ये, कोणत्या पण एरियामध्ये तुम्ही का काम करत नाही? तुम्हाला पत्र व्यवहार करता तरी तुम्ही काम करत नाही. मी जनतेला, तमाम जनतेला सांगू इच्छितो की येत्या महा महानगरपालिका निवडणुकीत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पाठीशी उभे राहा. सन्माननीय आदरणीय राजसाहेब ठाकरेंच्या पाठीशी उभे राहा. जेवढे आपले उमेदवार निवडून येतील तेवढे वसई वसई विरारकरांच्या वसई विरारकरांसाठी खूप चांगला विषय आहे आणि कामं पण होतील. प्रश्न अनेक असतात, उत्तर फक्त मनसे असते. आम्ही आम्ही असं नाही, आम्ही बोल बचन काही करत नाही. शेवटी आम्ही लोकांसाठी कामं करतो आणि आदरणीय राजसाहेबांचा आम्ही विषय लोकांपर्यंत, घराघरापर्यंत पोहोचवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.